सगळ्यांना मुंडा जय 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 आदिवासी शिवराय आता नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस सगळ्या ठिकाणी सगळ्या तालुक्यांवरती इतर खेड्यांवरती व जिल्ह्यांवरती साजरा केला जातो पण आतापर्यंत लोणी गावामध्ये कोणताही परिसर साथ दिसला नाही आता दहा वाजण्यात आले नऊ दहा वाजण्यात आले पण तरी पण लोणी गावामध्ये बीरसामुंडा जयंती साजरी झाली नाही व फुलार्पण अर्पण केलेलं नाही आणि ग्रामशेवकला आम्ही कॉल केला तसेच ग्रामसेवकांनी आम्हाला उडी उडीचे उत्तरे दिले त्यांनी आम्हाला सांगितलं की नऊ ऑगस्ट हे आम्हाला माहीत नाही नऊ ऑगस्टच्या दिवशी काय होतं काय साजरं केलं जातं हे आतापर्यंत आम्ही केलं नाही बराच वेळ झाला पंधरा वीस दिवस झाले महिना झाला तरी पण इथं ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहत नाही आता गावामध्ये केबलचं काम चालू होतं सगळ्या गावकरी लोकांना ला उतारे लागणार होते घराचे मीटर घेण्याकरिता पण आतापर्यंत ग्रामसेवकला कॉल केला आम्ही तिथं बी ओ साहेबांजवळ जाऊन आले तिथं तक्रार अर्ज दिलं तरी पण बी साहेबांनी आम्हाला ग्रामसेवकचे पक्ष घेताना उडी उडीचे उत्तर दिले आणि इथं ग्रामपंचायतमध्ये एक महिना झाले ग्रामसेवक हजेरने प्लस सरपंच बॉडी हजेर नाही सरपंच बॉडी व मेंबरांना पण सांगितलं त्यांनी आम्हाला वेगळे वेगळे उत्तर दिले त्यांनी आम्हाला तसेच सांगितले की बीरसामुंडा जयवंत वन... जयंती नऊ ऑगस्ट आहे आम्हाला काहीच माहीत नाही आतापर्यंत आम्ही साजरा केला नाही याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही आणि याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही असे उडी उडीचे उत्तर देत आहेत बीर सामुंडाने काहीच केलं नाही होतं का भारतासाठी काही केलं नाही होतं या लोकांनी आता इथं लोणी गावामध्ये चोपडा तालुका लोणी गाव इथं आतापर्यंत बिरसा मुंडा जयंती साजरी केली नाही आणि नऊदा वाजण्यात आले तरी पण ग्रामपंचायत बंद आहे